पत्रकारांचा विमा काढून देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती व पत्रकार दिन साजरा. देऊळगाव राजा दिनांक 6 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आद्य पत्रकार दर्पण वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त मराठी पत्रकार परिषद संलग्नित देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघ देऊळगाव राजा यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन तिडके होते. गजानन तिडके यांनी तालुका पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचा जीवन विमा काढून अनोख्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा केला. यावेळेस देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या सर्व सन्माननीय सदस्य यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने तालुका पत्रकार संघातील सर्व सदस्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. मराठी पत्रकार परिषदेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांनी दूरध्वनीवरून तालुका पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळेस कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका पत्रकार संघाचे सचिव Suraj Gupta यांनी केले. पोस्ट ऑफिस येथून आलेले वैभव सर यांनी जीवन विमाबद्दल पत्रकारांना माहिती दिली व फॉर्म भरून घेतले. यावेळेस मुंबई येथील गायिका प्रीत पाटील यांनी गर्जा महाराष्ट्र माझा हा गीत सादर केला. त्यांचाही यावेळेस पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आला. अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये मराठी पत्रकार परिषद संलग्नित देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघ देऊळगाव राजा यांच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघातील सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन तिडके, उपाध्यक्ष मंगेश तिडके, सचिव सूरज गुप्ता, प्राध्यापक डोईफोडे सर, राजेश पंडित, प्राध्यापक विनायक कुलकर्णी, अशोक जोशी, आदिल पठाण, मोहम्मद जमील, शिवाजी वाघ, प्रभाकर मांटे, संतोष वासुंबे, विजय जाधव, अमोल हरणे, राजेश खांडेबराड, शेख कदीर, किरण वाघ, विशा डोंगरे, मुन्ना ठाकूर आदीसह देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाचे सदस्य हे या बैठकीमध्ये उपस्थित होते.